आई नाका नाका लाव माझ्या.
हा कसला भिजत मी एकला.
नाकावर नको.
नाकाला नाही, मी आता वर लागलो.
हा, वरतीच लाव.
तुझं तांदूळ राहते नाकाला कशाला?
यार पुन्हा नाकाला लावतो.
वर वर नाक लावायचं कपाळ तरी चालेल.
धागा वर ग लय बांधले.
हिरो उचलताना मुश्किल आहे. तो काय राहत नाही चांगलं. ह्या पानांची मुलं राहत नाही काय? असा ये, असा ये.
थांबा जायचा.
नको नको धर.
मोठा एकदम.
व्हिडिओ व्हिडिओ कर, थांब थांब रे.
कणकणी उठल्या निर्मल माती मले मातीच्या उभारल्या भीती सतारलं कान सासूबाईचे पोटी आकाबाईचे पाठी जलमलं राम राम नाही म्हटला नाव नाही घेतला 32 सुपाऱ्या 33 पाना लावलाय चुना मुखामध्ये पटी चालू कशी पायात पंजन मुखामध्ये पट्टी बोलू कशी पायात पंजन चालू कशी सभा देवाची फळा नागाची भात भाताचा पोरी गावाची भन भावाची अस्तुरी काठी
नमस्कार मंडळी, सुप्रभात. कसे सगळे मजेत ना मित्रांनो? आज काल गणपती गौरी आगमन झालं आणि आज हौसा आहे. तर हौसा कशा पद्धतीने केला जातो तो मी आज दाखवतो तुम्हाला. आणि मंडळी, हौशाला जाण्यासाठी इकडे सर्व महिला मंडळ रेडी. छकुली पण रेडी झाली आहे. छकुली इकडे बघ. हा रे.
देव सांभाळता.
देव ना अक्का घर सांभाळायचं आहे. घरात घरात.
तर मंडळी चला आता आपण हौशाला निघतोय. आपण म्हणजे सर्व महिलांचं काम आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी तिकडे निघालोय. छकुली हाय कर सगळ्यांना, हाय कर छकुली. हा शबाश. तर मित्रांनो आपण आहे ना पोचलोय.
असं दाढी टोपी असे.
होय, लाल टोपी त्याची असते.
कोण शेंबेकर सर का? शेंबेकर सर का उमरातला बाबा?
हो हो, शेंबेकर.
होऊन येत तेव्हा असं ते मी बदलून येत खाली.
ते म्हाताऱ्याकडे म्हणून आणते.
ओवसलास तू?
मी ववसला जातो तेवताय तेवढाच काय ता.
इकडे इकडे ये.
सोनू.
बाबा तिला मागं घे.
हा. या छकुले.
तिला बा इथं पायपर लागला
हळू.
सुषमा.
ए ये ये बाहेर ये.
ए, बाई. थांब इकडे.
नाही ती काय बाहेर.
ये, हिला घे, हिला घे ना.
आई हाय, चल. आई हाय, आई हाय.
आले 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 सगळेजण.
हाय हाय, बघ देव पप्पा, बघ देव पप्पा बघ.
पाय लागला.
वो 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 होय.
अरे बघ. होय बाया, पाय लागला तिथं मला.
दिसत नाही ना ते तशीच आहे ना.
हा.
बाई, तेल भरपूर टाकलंय.
पोरगा तिथं होता, पाय लागला काय? नाही, काय तिची झुपटीची जाया बघतोय ना.
तेल कमी करा, खूप जास्त तेल टाकलं, सांडेल पूर्ण. जास्तच टाकलंय.
अगं ते निरेश ना राहत नाही ते असं.
बस बस.
घे गुंडल चल.
अरे येडा पोरगा आमचा.
हा, जा. घेऊन जा.
स्वरूप स्वरूप नाही, तो घाबरतो, त्याला मारतो स्वरूप. ओ या कुठे बाई.
ताईचा अनुराधाचा आहे हा? ताईचा.
हा?
त्याला घाबरत होता.
घे.
मारतो नका.
दे ना सोनू. अरे तू.
सगळ्या सगळ्या भेटतील.
वाट सांग बाबा.
तुम्हाला गोल पाहिजे म्हटलं, चल बोलले का बोल देतो.
काय देवाचा इडा ठेव, दुसरा इडा इडा आणि फुल.
दादा.
तरी बायकांचं कमी सगळ्यात आहे.
होय.
हा दादा बघ, ये ये आहे ना चान फुगडी.
ये. ये इकडे ये. इकडे ये.
अगं दादा, अगं दादा, अगं दादा.
काय गं बेबी?
अगं दादा.
टोपी घाल.
ए,
काय मस्त रे.
कुठं मी म्हणता गेले?
बाबूला नाही आणला? तो काय आला?
बाबू आलाय.
ते
ना बाया कसा नाही आला?
अरे श्रेया कुठं आहे?
असं लावलाच नाही आहे.
कुठं आहे? अरे मला म्हणतो वरती आता म्हणून बोलली.
हा मध्येच कोणी ठेवला?
जागा नाही ना थोडं होता.
श्रेया.
बावसला काय देवा बहिणी हटल वे नको हे सकुलीला समजावं इकडे.
मला दे ना.
हे काढ.
माझं
थांब थांब.
बालाक ती जात त्याचं डोलं नाही देवी ना तो बघल्या तुम्ही येत नाही.
कुठं पाहिजे काय? कशी ना?
माहितीच नाही तर काय.
हायते हायते आता येत आता.
ती हिरवी आहे ना, हिरवी काळा.
इथे बाहेर का? हे तर जाऊ परत.
कोणाचे काढतोय?
फोटो काढतो सर्वांचे. सगळ्यांचे लपून लपून. होय. हा. हा बोका, तुझा बोका. शी, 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 शी.
घ्या गाडी आहे पैसे घ्या.
होय, गोला कर म्हणते.
कोण राहिला आता?
माझा
मी कुंकू ओला उगाच केलं मग.
नका काय काढला.
अगं निरंजन पासून सामान.
मी समजून द्यायला.
आई नाका नाका लाव माझ्या.
हा कसला भिजत का मी एकला नाकाला नाही, मी आता वर लागलो.
नाका नको. वरतीच लाव.
तुझं तांदूळ राहते नाकाला कशाला?
जरा पुढं नाका लाव.
वर गर लय बांधले.
तरी चालेल. हिरो उचलताना मुश्किल आहे. तो काय राहत नाही चालेल. या पानांची मुलं राहत नाही काय? असा ये, असा ये.
थांबा नाही.
नको नको.
नको नको.
तुझं गडबड आहे.
बाबू.
त्याला घात घातली ना.
गावकऱ्यांचं घे.
थोड्या वेळानं करतो, करायला सांगतो.
सुपावर स्कॅनर ठेवा.
तो आणलेला आहे.
पुढचा आता तेच करायला लागेल. सुपावर स्कॅनर ठेवा, गुगल पे.
आणि गुगल होय.
हा, गुगल पे. Direct.
Online.
हा, पकडीच नाही.
माझी अगो आता पहिले सुरुवात कर ना. मस्त.
वाचच घ्या.
हा.
अंगणी गेली, अंगणी केली चूल, गंगणी गेला दूर, कृष्ण भगवानच्या पगडीला गुलाबाचं फूल.
वा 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 वा. तालिया, तालिया, तालिया. हा हा. हे बाबा.
हे
हा मध्ये.
हे घे.
राहू दे ग. ते नाडे.
मस्त ना, मस्त.
तुला.
ए ऐका रे.
हा, बस.
थांब लचक मोठा मोठा व्हिडिओ व्हिडिओ कर, थांब थांब.
कणकणी उठल्या निर्मल माती मले मातीच्या उभारल्या विटी सकारलं काम सासूबाईच्या पोटी आकाबाईच्या पाठी जलमलं राम. राम नाही म्हटला, नाव नाही घेतला, 32 सुपाऱ्या 33 पाना लावलाय चुना मुखामध्ये पटी चालू कशी पायात पंजे मुखामध्ये पट्टी बोलू कशी पायात पंजन चालू कशी सभा देवाची फळा नागाची भात भाताचा पोरी गावाची घन भावाची अस्तुरी काठी.
वा वा वा. तालिया, तालिया, तालिया. इथे ठेवलेला आहे, बाजूला त्यांचा आहे.
मोबाईल ठेवायला पाहिजे होता.
बाबल्या मम्मा.
मम्माचं सोनं.
आला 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 आला.
आता सुपारी नको.
दिन्याचा हात झाले.
तर मंडळी, असा झाला ओवशाचा प्रोग्राम. कसं असतं ना, सर्वात अगोदर घरच्या देवाला विडा दिला जातो, गणपतीजवळ विडा ठेवला जातो, तुळशीजवळ विडा ठेवला जातो आणि त्यानंतर गौरीजवळ जाऊन गौरीला ओवसा दिला जातो आणि त्यानंतर आम्हाला ओवसा दिला जातो. अशी एक प्रोसिजर आहे, पारंपरिक पद्धत. अशा पद्धतीने ओवसा झाला, खूप मज्जा आली. सगळे भावकीतले लोक एकत्र येतात आणि एक प्रोग्राम ची मजा घेतात, बरं वाटतं. तर हा व्हिडिओ मी तेच एंड करतो आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.